Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये दिनांक 2 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुने इंदिरानगर पोलीस स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली आरोपी नामे आकाश देवनाथ शेजूळ, वयवर्ष 19, राहणार राजीवनगर, झोपडपट्टी, इंदिरानगर, नाशिक हा चोरीचे मोबाईल विक्रीकरता उभे आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमान वार यांना सांगितले असता त्यांनी तपास पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथक नेमून पथक रवाना केला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी आकाश देवनाथ शेजूळ यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे 60,000 रुपये किमतीचे मोबाईल मिळून आले. सदरचे मोबाईल हे अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 350/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 380 प्रमाणे गुन्ह्यातील चोरी गेलेला माल असल्याचं निष्पन्न झालंय. या आरोपीस अंबड पोलीस स्टेशन इथं ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय अतुल पाटील, प्रवीण वानखेडे अशांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.